दाखवा आता. हा बघा बघितला डान्स. तर या मंडळी चाय आणि फरसाण खायला.
पाऊस पडेल.
तर मंडळी आता कोकणात शेतीच्या कामाला सुरुवात झालेली आहे. सगळीकडे तुम्ही बघा, जर कोकणात जर फिरायला येत असेल तर सगळे तुम्हाला सगळी लोक शेतामध्ये नांगरताना दिसतील. तर मी आहे तुषार आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज सुद्धा आलो आहे आम्ही सुद्धा शेतातच. पाठी नांगरण्याचं काम चालू आहे, थोडंसं नांगरलेलं आहे. तर थोड्या वेळानं नाश्ता वगैरे होईल आणि त्याच्यानंतर परत एकदा कामाला सुरुवात करणार, कारण पाऊस पण थोडासा गेला आहे. मध्येच पाऊस पडला होता जास्त, त्याच्यामुळे शेतीच्या कामाला सुरुवात झाली नव्हती. आणि आता त्याच्यानंतर ऊन पण एवढं पडलं ना, जमीन फुटत नव्हती, त्याच्यामुळे परत पाऊस पडला, जमीन फुगली, त्याच्यामुळे आता चांगली फुटते. मस्तपैकी सुरुवात झाली शेतीच्या कामाला. पेरलेला भात सुद्धा चांगल्या प्रकारे उगवलेला आहे इकडे साईडला. आणि सगळी तिकडे मंडळी बघा. शाळा पण थोड्या दिवसांनी सुरू होतील, त्याच्या आधी सगळी पोरं मजा करून घेतात, शेतात आले. आणि बघा, पोरं शेतात आले, परंतु शेतात सायकल चालवत आहेत, मजा करतायत. जाऊ दे सुसाट, कोणाचं आहे कोणाचं? <laughs> आणि नेहमीप्रमाणे तिकडे आई आणि म्हातारी आई पान खातायत. शेतात आल्यावर पान तर खायलाच हवं. हे बघा, इकडे आमचं थोडंसं भात पेरलेलं उगवलंय. हे बघा मस्तपैकी भात आले वरती. थोड्या दहा बारा दिवसात लावणी लावणार इकडे. दाखव कुठल्या काजू द्या बघू दे, दाखव एक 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 टेस्ट बघू दे. हा ह्या बघा मंडळी, ह्या भूमीने काढलेल्या आहेत ओल्या काजू, ज्या पावसातून आता पडतात ना आणि त्याच्यानंतर रुजतात, ते अशा बाहेर येतात. टेस्ट पण सांगूया. त्या बघा ह्या काजू खायला पण मस्त लागतात,
ए मला दे.
टेस्ट एक नंबर लागते. आणि इथं लावलेलं एक निंबूचं झाड, आता त्याला ढेणा लावूया, कारण आताच लावलेला आहे, वाऱ्यानं वाकडे बिकडं व्हायचं. चला चला चहा प्यायला, चला आता चहा प्यायला.
पप्पांना कमी लागते.
हे बघा थोडंसं आता झालंय नांगरून आणि आता वेळ झालाय नाश्त्याचा, चहा पिण्याचा.
दाखव खाली दादाला देता पप्पाला दिली ना.
दादा तिला
आणि फरसान, फरसान कुठं आहे?
मला नको आधी पप्पांना घेऊ दे. ए, उठ ना.
फरसान टाकायच्यात थोडंसं. ए भाट पात्यावरती चाय आणि फरसान.
आणि काय काय
ए ही घे कोणा ती तू घे चाय घे जा.
मला
तो तुमचा ऐकू.
हा बस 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 बस.
मला किस्सा एक नंबर आहे, चांगला आहे माझा किस्सा.
तिथपर्यंत. हा
तर या मंडळी चाय आणि फरसान खायला.
पाऊस पडेल.
शेतात काही आणलं सगळंच गोड लागतं, जरी बटर असले तरी पण गोड लागतात. आता आहे चाय आणि फरसान.
तर फायनली वरती थड्यावरती नांगरून झालं आणि त्याच्यानंतर जेवलेलो आणि खाली आलेलो बघायला. खालची लावणी जी आहे आमची थड्याजवळची दुसरी लावणी, तिथे थोडंसं आपल्याला एक खत टाकायचं होतं, थोडंसं आणलेलं आहे जरा. शिवम आणि मी दोघे झालेलो आहे. हा टाइमपास लागला आहे कारण काही कामाचा दिसत नाही आहे. त्याच्या आधी म्हटलं थोडीशी लावणी बघूया. नागरलानी पण मस्त आहे, पायात जातात, पाणी मुरलं आहे चांगल्यापैकी आतमध्ये. आणि मस्तपैकी भात आलेला आहे वरती. थोडीशी दिसते पातळ झाले, पण काय नाही, अजून भरपूर वेळ आहे तिथपर्यंत चांगला. अजून त्याला साईटून सुद्धा आणखी छोटी छोटी दाढ येईल. बघ कशी वाटते झाले. हा बघ किती आहे तारवे, पाच तारवे, एक दोन तीन चार पाच. तिकडे थोडासा नाचणा असेल पेरलेला. तर चला आता जाऊया, थोडंसं खत पेरूया जे आणलेलं आहे तर सगळ्या कांडीतनं थोडं थोडं तरी टाकावंच लागणार आहे. आणि ही जेवढी माया दिसत आहेत ना, आपली काजू फॅक्टरी तर आहे छोटीशी. आता काजूची जी सालं वगैरे असतात, काजू सोलून झाल्यावरती राहिलेली ती सगळी काजूची सालं दरवर्षी इकडे येऊन टाकतो आम्ही. हे बघा इकडे ही बोचकी भरलेली अजून आहे, गेल्या वर्षी फोडताना थोडीशी टाकलीच होती. हे बघा इकडे याच्यात काजूची सालं आहेत सगळी, ज्याचा एक खत म्हणून उपयोग होतो मस्तपैकी. दाखवतो हे बघा इकडे आता थोडीशी टाकलेली आहे, ही अजून बोचकी टाकायची आहे बघा इकडे. तिकडे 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 जा, हां नाचून दाखवा आता. हां बघा बघितला डान्स, हा असा डान्स करण्यासाठी पोरं येतात. उद्या शाळेत जायचं आहे, उद्यापासून कामाला नाही. इकडे गाडीत आहे खत, टाकूया थोडं थोडं. हे बघा हे सगळं पांढरं पांढरं दिसतंय, एवढं तरी टाकलंय थोडंसं. आता निघालेलो आहे घरी, थोडंसं राहिलंय ते उद्या टाकणार, इकडे ठेवलेलं आहे. तर मंडळी व्हिडिओ आता एवढीच होती. पाऊस पण यायला जोरात सुरुवात होणार आहे, कारण संध्याकाळचा एवढा धुमाकूळ घालतो ना पाऊस, बापरे बाप. आता साधारण पाच वाजलेत, आता घरी जाऊया निवांत. तर व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा जोरदार पाऊस आहे.